आणि जितक्या प्रेमाने तुम्ही इथे आलाय तितक्याच प्रेमाने आशीर्वाद द्या शांतपणे प्लीज रिक्वेस्ट करते आणि सॉरी माझी मगाशी जरा चिडचिड झाली पण काय करणार लग्न लागतच नाही आपलं लग्न साडेपाच वाजताच होत फक्त खूप गर्दी आहे त्याच्यामुळे खूप डिले झालाय सो आतापर्यंत अपडेट केलं आता पुढेही करा सुरतच्या लग्नाला आलेले सर्व चाहते मंडळी आपतो इष्ट गणगोत्र मित्र ज्ञानवंत कलावंत गुणवंत सर्वांचं आमच्या कलाकारांच्या वतीने सहर्ष स्वागत आपण सर्वजण मिळून या कलाकाराचं लग्न संपन्न करतो आहोत आमची विनंती असे की हे लग्न व्यवस्थित पार आपण सर्वांनी मिळून पाहत <laughs> गल्ल्याचं स्वप्न राशी बाळगू अखिल मानव जातीच्या कल्याणकरिता ज्यांनी गीतेवर ब्रह्मानंदाची लहरी प्रकट केली असे ज्ञाने यांचे राजे योगी यांची माऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत शिरोमाणी माऊली महावैष्णव टाओपाराय भगवान जगद्गुरु तुकाराम महाराज व स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या आईच्या गर्भातच आई पाहिलं व ते स्वप्न सध्यात उतरवण्याकरता ज्यांनी आपले प्राण पणाला लावले त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने झालेल्या पुण्यभूमीमध्ये आज आपण अतिशय आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा लाडका बिग बॉस विनर सूरज आणि संजना यांच्या शुभविवाह प्रसंगी आनंदाने उपस्थित आहोत आनंद आनंद एक ईश्वरीय वरदान असं म्हणते प्रफुल्लित करणारी एक न संवेदना मन मोराच्या पिसाऱ्यातून जलू निद्या घनुश्माची अनुभूती प्रत्येकाच्या जीवनात वाहणारा स्नेह झाला पण त्याचा करावा लागतो सोहळा तो सोहळा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे असं म्हटलं जातं की प्रेमाने जोडलेली चार माणसं त्यासाठी लागणारे असतो दिव्याने दिवा लावला की दिव्यांची फुलांचे फुलमाल की तयार होते तसं माणसाने माणूस जोडला की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं सूरजनी जे माणुसकीचं नातं तयार केलेलं आहे त्याचं दर्शन तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमधून नक्कीच घडत आहे मी आपल्या सर्वांच्या वतीने सुरज आणि संजनाला शुभाशीर्वाद देताना आणि आमचं सर्व बिग बॉस टीमच्या वतीने या ठिकाणी जानवीताई आहे अभिषेक सर आहेत पवन आहे आहे आमच्या सर्वांच्या वतीने या सूरजला आणि संजनाला आणि संजनाला शुभाशीर्वाद देताना एवढंच म्हणेल की या सूरेज आणि संजनाचा संसार अवघांचे संसार सुखाचा करीन आनंद बलाने तिने लोक या अनुभूतीने व्हावा या वधूवालांचा अर्थ सूरजचा आणि संजनाचा सुखी संसार पाहून संसार सुपल झाला की नाही ही अनुभूती यावी आपल्या सर्वांच्या वतीने सुरेज आणि संजनाला शुभेच्छा देताना एवढंच म्हणे की जे जे तुम्हाला हवं ते ते तुम्हाला मिळू भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून रामकृष्ण रामकृष्णारी जय शिवराय गंपती गप्पा मंगल मूर्ती आता आपण मंगलाष्ट सुरुवात करूया